बारामतीत ऊर्जा भवनासमोर कंदील आंदोलन करण्यात आले. भारनियमन आणि विजेच्या प्रश्नावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील काही दिवसात महावितरणाने अचानकपणे भारनियमन सुरू केलंय. त्याचबरोबर विजेच्या अनेक समस्या असूनही त्याकडे लक्ष दिलं जात नसल्यानं बारामतीतील ऊर्जा भवनासमोर राष्ट्रवादीच्या वतीने कंदील आंदोलन करण्यात आलं. शासनाने वेळीच वीज पुरवठा नियमित करण्यासह अन्य प्रश्नांवर मार्ग न काढल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
चोवीस तास मोफत वीज दिली जाईल असं दोन हजार चौदाचं फेकू आश्वासन आणि त्याला त्यांचा बुरखा आज पूर्णपणे फाटलेला आहे. हा बुरखा फाटण्याचं एकमेव कारण म्हणजे आता गेल्या महिन्यापासून पाऊस नसताना देखील आहे असं दाखवलं जातंय आणि जर आहे पाऊस तर मग लाईट लोड शेडिंगचं का करावं लागतंय? लोड शेडिंग जे चोवीस तास पूर्णपणे वीज देणार होते ते विजेचा आज बोजा बोजा वारलेला आहे आणि ह्या बोजामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रभर या ठिकाणी ऊर्जा भवन असतील, महावितरणाची कार्यालय असतील, यामध्ये त्यांच्या दालनामध्ये धरणं धरावं लागलं आणि हाच सबसेल भारतीय जनता पार्टीचं अपयश आहे.
महावितरण जे आहे यांच्यातर्फे जे लाईट बिल, भरमसाठ लाईट बिल आणि यांचं जे चुकीचे धोरण आहे याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी निषेध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याचप्रमाणे या वितरणाकडून वारंवार लोड शेडिंग होत आहे. खरं तर या सरकारने सुरुवातीला ज्यावेळेस सत्तेविषयी सत्तेवरती येत होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पूर्णतः हे लाईट बिल माफ करू आणि दुसरी एक त्यांची घोषणा होती की आम्ही वीज जी आहे ती मोफत देऊ. त्याप्रमाणे यांच्याकडून ते कुठलंही आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही.
शालिनी प्लससाठी नवनाथ बोरकर, बारामती.